दोन जहाल महिला माओवाद्यांनी केले गडचिरोली पोलीस व सीआरपी दलासमोर आत्मसमर्पण. शासनाने जाहीर केले होते एकूण सोळा लाख रुपयांचे बक्षीस. शासनाने दोन हजार पाचपासून जाहीर केलेल्या आत्मसमर्पण योजनेमुळे तसेच हिंसाचाराला जीवनात कंटाळून वरिष्ठ माओवाद्यासह अनेक जहाल माओवाद्यांनी आजपर्यंत पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेले आहेत. त्याचबरोबर आत्मसमर्पित माओवाद्यांचे पोलीस दलाने पुनर्वसन घडवून आणल्यामुळे आजपर्यंत एकूण सहाशे अडुसष्ट माओवाद्यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केले आहे. आज दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन जहाल महिला माओवादी नामे प्रमिला सुखाराम बोगा उर्फ मंजूबाई, प्लाटून पार्टी कमिटी सदस्य, सप्लाय टीम स्टॉप टीम, वय छत्तीस वर्ष, राहणार बोगाटोला, गर्जामेंढी, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. दुसरी अखिला संकेत पुडो उर्फ रत्नमाला उर्फ आरती, प्लाटून पार्टी कमिटी सदस्य, सप्लाय टीम स्टॉप टीम, वय चौतीस वर्षे, राहणार मरकेगाव, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली यांनी गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलेले आहे. गड खबर महाराष्ट्र न्यूजकरिता गडचिरोली.